श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे सत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण एकादशी, शनिवार, दिनांक चार मे दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक दोन नऊ एकोणीसशे नव्वद, अनुक्रम नंबर अठ्ठ्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रश्न आहे, सख्य भक्ती म्हणजे काय? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की भक्तीचे अनेक प्रकार आहेत. सख्य भक्ती ही श्रेष्ठ मानलेली आहे. यथा देहे तथा देवे याला सख्य भक्ती म्हणतात. यथा देहे तथा देवे म्हणजे काय? तर जे जे मला पाहिजे तेच देवाला पाहिजे, उलट माझ्यापेक्षाही देवाला श्रेष्ठ पाहिजे. कारण आपल्याला जे काही मिळते ते त्याच्या कृपेनेच मिळते. देवाला नैवेद्य दाखवून नंतर तो स्वतः घ्यावा. सख्य भक्तीमध्ये भक्ताची जशी प्रगती होते तशीच मानस पूजेमध्येही त्याची जलद प्रगती होते. तुम्ही कोणतीही भक्ती करा, परंतु हृदय मृदू व्हायला पाहिजे. गुरूंची किंवा देवांची आठवण काढली की हृदयाला पाझर फुटायला पाहिजे. गळा भरू येणे, डोळ्यातून अश्रू वाहणे, अंग शहारणे, पुढे न बोलता येणे ही सर्व हृदयाला पाझर फुटल्याचीच लक्षणे आहेत. काही लोकांची भक्ती श्रेष्ठ असते, परंतु ती त्यांना व्यक्त करता येत नाही. काही लोक पद्यातून ही भक्ती बरोबर व्यक्त करतात. सख्य भक्तीच्या भावामुळे हृदयाला पाझर लवकर फुटतो हे निश्चित. ग्रामीण भागात काही लोक पाठीला आकडा लावून देवाचा रथ ओढतात. ह्याला सख्य भक्तीचा प्रकार समजावा का? तसे म्हटले तर ह्याला सख्य भक्ती म्हणता येत नाही, परंतु भक्तीच्या सदराखाली याचा उल्लेख करावा लागेल. कोणत्याही भक्तीमध्ये शरीराला पीडा किंवा क्लेश उत्पन्न होणं याला भक्ती म्हणता येत नाही. हे भक्तीचे सूत्र आहे.
जसे एखाद्या व्यक्तीचे नाव माहीत नसले म्हणजे आपण त्याला साहेब म्हणून हाक मारतो, परंतु प्रत्यक्षात तो साहेब किंवा श्रेष्ठ नसतो, तशातला हा प्रकार समजावा. देवाविषयी हृदयाला पाझर फुटणं, प्रेम उत्पन्न होणं, ह्याशिवाय मनात अन्य कोणताही भाव उत्पन्न न होणं, असे जर होऊ लागले तर समजावे की आपल्याला योग्य मार्ग सापडला आहे व परमार्थात प्रगती योग्य मार्गाने होत आहे. संकीर्तन भक्ती म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की देवाचे नामस्मरण करता करता त्याच नादात बेहोश होऊन जाणे, नाचणे म्हणजे संकीर्तन भक्ती होय. परमपूज्य महाराजांनी सांगितलं की चैतन्य महाप्रभूंचे उदाहरण डोळ्यासमोर आणा, म्हणजे तुम्हाला या भक्तीची कल्पना येईल. ते सतत नामस्मरण करीत असत. त्यांना हा भाव एवढा येत असे की ते नाचायला लागत. रस्ता असो, घर असो अथवा मंदिर असो, कशाचाही विचार करीत नसत. एकदा ते जगन्नाथपुरीला देवाच्या दर्शनासाठी गेले. देवाचे दर्शन घेताना त्यांचा भक्तिभाव इतका उदित झाला की ते त्याच ठिकाणी नाचायला लागले. तोंडाने नामस्मरण चालूच होते. इतर लोकांनाही दर्शन घ्यायचे होते. त्यांना अडथळा निर्माण होऊ लागला. तेथील पुजाऱ्यांनी त्यांना आवरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात ते यशस्वी झाले नाहीत. शेवटी पुजाऱ्यांनी त्यांना काठीने मारले. त्यांना हे काही कळत नव्हते, तरीही ते नाचतच होते. ते देवाशी इतके एकरूप झाले होते की हे काय चालले आहे हे त्यांना कळले नव्हते. काही वेळानंतर सर्व पुजारी आत पूजेसाठी देवाच्या मूर्तीपाशी जमा झाले. त्यांनी देवाच्या मूर्तीकडे पाहिले तर देवाच्या अंगावर काठीचे वळ दिसले. असे का घडले? तेव्हा एका पुजाऱ्याने कबूल केले की थोड्या वेळापूर्वी बाहेर दर्शन करताना एक भक्त बेहोश होऊन नाचत होता, त्याला त्याने काठीने मारले. देवाशी एकरूप होऊन नाचणारा श्रेष्ठ भक्त कोण होता? त्याला ताबडतोब शोधा व त्याची सर्व प्रकारे काळजी घ्या, म्हणून पुजारी शोधाशोध करू लागले. चैतन्य महाप्रभूंचा शोध घेतला, परंतु ते सापडलेच नाहीत. ते गुप्त झाले. ते परमेश्वर रूप झाले. हा सर्व संकीर्तन भक्तीचा प्रकार आहे. श्रेष्ठ पुरुषांची परंपरा अजून चालू आहे का? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की भगवंताला मानवाची काळजी आहे, म्हणून तो अशा श्रेष्ठ पुरुषांना सतत जन्माला घालत असतो. ही परंपरा कधीही खंडित होऊ देत नाहीत. हे पुरुष क्षमाशील वृत्तीचे असतात व सतत भक्ती केल्याने त्यांचे हृदय फार मृदू झालेले असते. संत पुरुषांची परंपरा अनादी काळापासून चालू आहे. ह्या लोकांना शोधावे लागते. हे श्रेष्ठ पुरुष सामान्य आईबापांच्या पोटी गरीब कुटुंबात जन्म घेतात. ह्यांना लवकर ओळखता येत नाही. सहवासात राहून व पाहून पाहून ह्यांना ओळखावे लागते. तेव्हा हे काम अवघड आहे. साखर गोड लागते हे सर्व लोक सांगू शकतील, परंतु किती गोड आहे हे सांगता येत नाही. ती अनुभवावी लागते. तसाच अध्यात्म मार्गातील आनंद अनुभवावा लागतो. तुम्हाला संतश्रेष्ठच तो मिळवून देऊ शकतात. याच्या पुढे इतर सुखे मिळमिळीत वाटतात. हे सर्व समजण्यासाठी तुम्ही अतिनम्र होऊन या. आपली योग्यता बाजूला ठेवा. तुमच्या पदव्या व योग्यता ह्याचा उपयोग व्यवहारात ठीक आहे, परंतु इथे नको. आणि जर ते सर्व इथे आणून बसलात तर तुम्हाला काहीही समजणार नाही. इतक्या मोठ्या साक्षात्कारी गुरूंच्या आशीर्वादाने व दर्शनाने सर्व लोक सन्मार्गी लागले व लागतात, तर तुम्हीच का सन्मार्गी लागत नाही? ह्याला तुम्ही स्वतःच कारणीभूत आहात हे उघड आहे. कित्येक लोकांच्या स्वतःबद्दल फार अवास्तव कल्पना असतात. कित्येकांना रात्री स्वप्न पडतात. स्वप्नात देवाचे दर्शन होते. देव त्यांच्याशी काहीतरी बोलतात. त्यांना आवाजही ऐकू येतो. हे लोक सकाळीच आमच्याकडे येतात व रात्री पडलेले स्वप्न सांगतात. तेव्हा आम्ही विचारतो की काय ऐकायला मिळाले? भक्त सांगतो की रात्री बोलण्याचा आवाज ऐकू येत होता, परंतु काय बोलत होते ते समजले नाही. किंवा काही लोक सांगतात की ओठाची हालचाल दिसत होती, परंतु आवाज ऐकू येत नव्हता. आम्ही निर्णय देतो की ज्यांना आवाज ऐकू आला व बोलणेही समजले त्यांची योग्यता आहे. ज्यांना आवाज ऐकू आला नाही किंवा आवाज ऐकूनही समजले नाही त्याची योग्यता नाही. भक्ताची योग्यता काय आहे हे फक्त गुरुच दाखवू शकतात. जर त्यांनी मनात आणले तर भक्ताचा उद्धारही करू शकतात. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.